मराठी सिनेनाट्यसृष्टीतल्या कारकिर्दीच्या अर्धशतकाच्या उंबरठ्यावरती असलेले प्रसिद्ध अभिनेते आणि निर्माते डॉक्टर मोहन आगाशे आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. खरं तर आपण काही महिन्यांपूर्वी कट्ट्यावर त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात, पण आजचं निमित्त आहे आषाढी वारी अगदी जवळ असताना त्यांनी निर्मित केलेल्या दिठी सिनेमाचं. विठ्ठलाप्रती अपार श्रद्धा आणि विठ्ठल भक्तीमध्ये विश्व सामावलेल्यांची कथा या सिनेमाचा गाभा आहे. निर्माते म्हणून या सिनेमा दरम्यानचा त्यांचा अनुभव जाणून घेण्यासोबतच मनात विठुरायाच्या दर्शनाची व्याकुळता असूनही यंदाही माऊलींचा चरणस्पर्श नशिबात नसल्यानं वारकऱ्यांच्या मनाची काय स्थिती असेल हे ते आपल्याला सांगतील, कारण ते स्वतः मानसशास्त्रज्ञ सुद्धा आहेत. गेल्या वर्षभर सगळ्याच सण समारंभांवरती बंधनं आली आहेत. यावर्षी सुद्धा परिस्थिती काही वेगळी नाहीये. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक क्षेत्र या कचाट्यातनं बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. आज जवळपास दीड वर्षानंतर कोरोनाच्या चक्रातनं सावरताना सिनेसृष्टीची, नाट्यसृष्टीची अवस्था कशी आहे, कोणकोणत्या अडचणी, कोणती आव्हानं त्यांच्या समोर आहेत, हे सगळं जाणून घेण्यासोबतच त्यांच्या प्रदीर्घ सिनेनाट्य कारकिर्दीविषयी सुद्धा आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर नमस्कार, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत माझ्या कट्ट्यावर.
नमस्कार. आज मला विशेष आनंद आहे, <clears throat> कारण मागचा कट्टा खरोखर व्हर्च्युअल होता, आजचा त्या मानाने तेवढा व्हर्च्युअल नाही आहे. पण आता माणसं मला खरंच म्हणजे फिजिकल रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटी यातला फरक या दोन कट्ट्यामुळं मला अधिकच उमगेल असं नक्की मला खात्री वाटते.
बरं, एकूण एकूण नाट्य आणि सिनेसृष्टीमध्ये सध्या जी काही स्थिती आहे कोरोनाच्यामुळे ती काही फार फार बरी नाही आहे असं समजतंय, पण तुम्ही मात्र खूप बिझी दिसताय या काळात सुद्धा, तर हे काय आहे भानगड?
या काळात आमचा उद्योग वाढला ना, कारण लोकांना असं वाटतं की लोकांच्या मनावर फार परिणाम झाला आहे आणि आधीच आपल्याकडं सायकेट्रिस्ट कमी आहेत, काउन्सिलर कमी आहेत.
कसा? हम्म हम्म
त्या निर्मितीसाठी आम्ही खूप प्रयत्न करून सुद्धा सरकार दरबारी फारसे काही घडलं नव्हतं. अर्थात आमच्या काळी सुदैवाने मी जेव्हा प्रकल्प केला त्यामुळं महाराष्ट्र मानसिक आरोग्य संस्थेची निर्मिती झाली आणि ती मॅनपॉवर तयार करायचा एक प्रयत्न महाराष्ट्राने तेव्हा पुढाकार घेऊन खरं म्हणजे केला. पण नाहीतर तसा हा विषय, मन नावाचा विषय, हा दुर्लक्षितच राहिलेला होता.
पण तुम्हाला आता मन नावाचा जो काही मनाचे विकार जे काही आहेत त्याचे इलाज करण्याचं काम तुमचं सुरू आहे? तुम्ही प्रॅक्टिस करता?
आता कशी गंमत आहे म्हणजे माझी खाजगी प्रॅक्टिस म्हणाल तर मी करत नाही, पण प्रॅक्टिस केली का मी केली.
हम्म
तर मी सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करत असल्यामुळे मी ज्याला ट्रीटमेंट द्यायचो त्याच्यावर माझं जीवन अवलंबून नव्हतं. नाही तर एक परस्पर असं पद्धत असते की मी तुमच्याशी का बोलायचं, तुमच्यावर माझं जीवन, माझ्यावर तुमचं जीवन असं अवलंबून असतंच प्रायव्हेट. तर माझा पगार जे करायचे तेच हॉस्पिटलचाही खर्च करायचे, माझ्याबरोबर काम करणाऱ्यांचाही पगार तेच करायचे. आणि त्या काळात ससून हे खरोखर जिल्ह्यातलं एकमेव रुग्णालय गरिबांसाठी मोफत होतं, औषध मिळायचे. आणि त्यामुळं तिथं माझी प्रॅक्टिस होती. आणि ती प्रॅक्टिससुद्धा एका विशिष्ट हेतूने मी लेक्चररची नोकरी घेतली. कारण मेडिकलला प्रवेश केल्यापासून मेडिकलचा माझं शिक्षण संपस्तोपर्यंत मी असं ठरवलं होतं की आपण सायकियाट्री करायची एक, आणि दुसरं जरी आपण काहीही केलं म्हणजे सायकियाट्री सोडूनसुद्धा तरी आपल्याला संध्याकाळचा वेळ मोकळा पाहिजे. कारण तोपर्यंत मला काही वाईट मित्र भेटले होते असं म्हणा, जब्बार पटेल, सतीश आळेकर, विद्याधर वाटवे, मीना पुराणिक, आमचा डॉक्टर लोकांचा एक अतिशय उत्तम ग्रुप त्या काळात जब्बारनी निर्माण केलेला होता. आणि पुरुषोत्तम करंडक त्या पाचपैकी चार वर्ष बी जे मेडिकलला होता. आणि त्यामुळे एक नक्की ठरलं होतं ते काही सोडायचं नाही. मग ते सोडायचं नाही तर संध्याकाळ मोकळी पाहिजे. बरं, आपलं पोट तर अवलंबून ते आपण शिक्षण घेतलं त्याच्यावर. मग हॉस्पिटलमध्ये नोकरी करण्याचे दोन चांगले परिणाम झाले. एक तर दहा ते सहा या वेळात मी ते काम करायचो, आणि युनिटमध्ये तुम्ही असल्यामुळे पहिल्यांदा ज्युनियर नंतर युनिट प्रमुख, कुठल्याही रुग्णाला तुम्ही या युनिटचे पेशंट आहात, एका डॉक्टरचे पेशंट नाही. संध्याकाळची प्रॅक्टिस सुरू केली की तो एक खांबी तंबू असतो. म्हणजे पहिली गोष्ट तुम्ही सहा ते दहा अवेलेबल पाहिजे. तसं केलं माझ्या
Sample complete. Ready to continue?